शेवाळे सर, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलाय आत्ताच, असं म्हटलंय की ईव्हीएम वरच निवडणुका होतील, बॅलेट पेपरवर होणार नाहीत. विरोधकांकडून सातत्यानं मागणी केली जात होती की ईव्हीएम नको, बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात. कशा प्रकारे पाहताय या निकालात?
माननीय सर्वोच्च न्यायालयाने ई व्ही एमबद्दल जो आज निकाल दिला तो त्याचं मी स्वागत करतो आणि विरोधकांकडून नेहमीच ई व्ही एमबद्दल आक्षेप घेण्यात होता आणि ई व्ही एमबद्दलच्या निकालांबद्दल पण आक्षेप घेण्यात येत होता. आज सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे ई व्ही एमच्या माध्यमातून जे जे निकाल यापूर्वी लागलेले त्या निकालांवर आज शिक्कामोर्तब झालेला आहे. विरोधक नेहमीच त्यांच्या पराभवाचं खापर हे ई व्ही एमवर फो फोडतात. आता त्यांना या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ई व्ही एममुळे ते हरत न नसून ते त्यांच्या स्वतःच्या चुकांमुळे हरत आहे, त्यांनी न केलेल्या कामांमुळे हरत आहे, त्यांच्या भ्रष्टाचारामुळे हर हरत आहे. हे एक सर्वोच्च न्यायालयाच्या निकालातून आता दिसून आलेलं आहे. ई व्ही एम ही एक पारदर्शक पद्धतीने निवडणूक करण्याची प्रक्रिया आहे आणि संपूर्ण जगभरात ती राबवली जात आहे आणि भारतात पण ती इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून पारदर्शक माध्यमातूनच ती राबवता येते, राबवली जाते. त्यामुळे आता ही लोकसभेची निवडणूक पण ई व्ही एमच्या माध्यमातून होऊन एक पारदर्शक पद्धतीने लोकशाही मार्गाने ही निवडणूक होईल हा एक संपूर्ण विश्वास सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे निर्माण झालेला आहे.